नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत शाळा पूर्वतयारी मेळाव्यानंतर आठवडा क्रमांक तीन मधील भाग दोन. बालमित्रांनो, चला तर मग पाहूयात आता आयडिया क्रमांक चार वरील कृती. पाहूयात बालगीत आपली पाच बोटे.
बाबा फिंगर बाबा फिंगर कुठे आहात तुम्ही?
मी इथे, मी इथे, कसा आहेस तू?
आई फिंगर आई फिंगर कुठे आहेस तू? मी इथे मी इथे कसा आहेस तू? दादा फिंगर दादा फिंगर कुठे आहेस तू?
मी इथे, मी इथे, कसा आहेस तू?
ताई फिंगर ताई फिंगर कुठे आहेस तू?
मी इथे, मी इथे, कसा आहेस तू?
बाळा फिंगर बाळा फिंगर कुठे आहेस तू? मी इथे मी इथे कसा आहेस तू?
यानंतर पाहूयात एकमेकांशी संबंधित असलेल्या वस्तूंच्या जोड्या लावणे ही कृती. जसे की pencil, sharpener, shirt, pant, cycle, pump, mobile, charger. आता पाहूयात कृती जमिनीवर त्रिकोण आणि चौकोन काढून त्या आकाराचे नाव घेऊन त्यात उडी मारणे.
बाळा, त्रिकोण कोणता आहे? त्याच्यात उडी खायवर का? हा, आता बाहेर आहे. आता चौकोन कोणता आहे? उडी खाय त्याच्यात. हा, छान, हुशार, धन्यवाद.
पाहूयात आता घरची कृती. मुलांनो, एका कोऱ्या कागदावर अशा प्रकारचे चित्र काढून आवडत्या रंगात रंगवा. आणि मुलांनो, या पद्धतीने सर्व कृती तुम्ही पूर्ण करा. पुढील कृती पाहूयात आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर.